दीर्घकाळ विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि पाऊस म्हटला की गरमागरम भजी हे समीकरण ठरलेलंच आहे. मग आपण तरी ही संधी का सोडा. मग जोपर्यंत पाऊस पडतोय तोपर्यंत लगेचच आपण सुद्धा गरमागरम भजी तयार करूया. परंतु आज आपण नेहमीप्रमाणे गोल भजी, खेकडा भजी करणार नाही आहोत बरं का. आज आपण पाहतोय गुजरात स्पेशल दाबडा भजी. बटाट्याच्या चकत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचं सारण भरून या भजी तयार केल्या जातात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोल गरगरीत टम्म फुगलेल्या गोड आंबट तिखट चटपटीत दाबडा भजी. दाबडा भजी करण्यासाठी प्रथम आपल्याला दाबडा भजीसाठीचं बॅटर म्हणजेच मिश्रण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला एका बोलमध्ये एक वाटी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ, चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तांदळाच्या पिठाने आणि कॉर्नफ्लॉवरने भजीला कुरकुरीतपणा येतो आणि भजी दीर्घकाळ कुरकुरीतच राहतात, दबत नाहीत. आता सगळे कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालत हे मिश्रण आपल्याला न खूप घट्ट ना खूप पातळ असं तयार करायचं आहे. म्हणजे आपल्या इडली डोशाचं पीठ कसं पातळ धारदार असतं त्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. हे पहा आपलं पीठ पातळ झालेलं आहे. पिठामध्ये पाणी मिक्स करून झाल्यानंतर हे पहा पिठाचे थेंब थेंब पडता कामा नयेत, अशा प्रकारे धार पडायला हवी. थोडक्यात आपल्याला ड्रॉप कन्सिस्टन्सी ठेवायची नाही आहे तर रिबन कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे धारदार कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे पहा अशा प्रकारे आपलं भजीचं मिश्रण तयार करून झालं आहे. आता हे झाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता या भजीसाठी आवश्यक असणारं स्टफिंग म्हणजे सारण तयार करायचं आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, 7-8 लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा धने, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे काप, 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, मूठभर भाजलेले शेंगदाणे आणि 100 ग्रॅम भावनगरी शेव घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पाणी न घालताच मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. हो, पण हे सगळे जिन्नस आपल्याला खूप बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. आणि भावनगरी शेव वापरायला हवी असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर कोणतीही शेव वापरू शकता. हे पण आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहेत. आता या सगळ्या मिश्रणाचे आपल्याला सुपारी एवढे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. आपण दाबडा भजीसाठी बटाटे किती मोठे वापरणार आहोत किंवा किती छोटे वापरणार आहोत, म्हणजे ज्या आकाराचे आपण भजी करणार आहोत ना त्याप्रमाणे आपल्याला हे गोळे कमी जास्त करावे लागतील. जर तुम्ही खूप मोठे बटाटे वापरणार असाल तर मात्र आपल्याला छोट्या लिंबा एवढे गोळे तयार करून ठेवायचे आहेत. आपण आज मोठ्या बटाट्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे आकारानं भजी आपल्या मोठ्या होणार आहेत म्हणून मी मोठे गोळे तयार केलेत.
आता एक मोठ्या आकाराचा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एका बोलमध्ये बर्फाचं थंडगार पाणी घ्यायचं आहे. या पाण्यावर आपल्याला हे पहा बटाट्याचं स्लायसर ठेवायचं आहे आणि या स्लायसरच्या साहाय्याने आपल्याला बटाट्याच्या अशा प्रकारे स्लाईस करून घ्यायच्या, चकत्या करून घ्यायच्यात. बटाट्याच्या स्लाईस आपल्याला खूप पातळसुद्धा करायच्या नाही आहेत आणि खूप जाडही करायच्या नाही आहेत. हो, परंतु बटाटे आपल्याला बर्फाच्या थंडगार पाण्यातच अशा प्रकारे स्लाईस करून घ्यायचे आहेत, अन्यथा ते काळे पडतील.
आणि बटाट्याचे स्लाईस करण्यासाठी आपल्याला बटाट्याची साल काढायची नाही.
सालीसहित केलेल्या बटाट्याच्या भजी खूप छान लागतात. हे पहा आपल्या एका बटाट्याच्या चकत्या करून झालेल्या आहेत. आता या चकत्या आपल्याला पाण्यामध्ये अशाच ठेवून द्यायच्यात. हे पहा आपल्या चकत्या खूप पातळसुद्धा नाही आहेत आणि खूप जाडसुद्धा नाही आहेत. जर तुम्ही चकत्या खूप जाड केल्यात ना तर वरवर तर तुम्हाला भजी झाल्यासारख्या वाटतात, परंतु आतमधून बटाट्याच्या चकत्या कच्च्याच राहतात.
आपलं बटाटा भजीसाठी लागणारं हरभरा डाळीचं मिश्रणही तयार झालं आहे, सारणही तयार झालेलं आहे आणि बटाट्याच्या चकत्याही तयार झाल्यात. आता आपण लगेचच दाबडा भजी तयार करायला घेऊया.
त्यासाठी आपल्याला पाण्यात ठेवलेल्या स्लाईसपैकी एक स्लाईस तळहातावर ठेवायची. त्यावर आपण तयार केलेल्या सारणाचा एक गोळा ठेवायचा आहे, तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. गोळा व्यवस्थित पसरून झाल्यानंतर बटाट्याची दुसरी स्लाईस घ्यायची. आता ही बटाट्याची दुसरी स्लाईस आपल्याला आपण पसरून घेतलेल्या सारणावर ठेवायची. आता बटाट्याच्या या दोन्ही स्लाईस आपल्याला हे पहा हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबून घ्यायच्यात आणि दाबून झाल्यानंतर हे पहा बटाट्याच्या स्लाईसच्या ज्या कडा आहेत ना त्यासुद्धा आपल्याला बोटांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं दाबून घ्यायच्यात, बंद करून घ्यायच्यात. एकंदरीत अशा पद्धतीनं आपल्याला या बटाट्याच्या सगळ्या कडा बंद करून घ्यायच्यात. अशा प्रकारे दाबून घेतल्यानं आपलं आतमधलं सारण सगळीकडे आतमध्ये व्यवस्थित पसरलं जातं.
हे पहा आपलं दोन बटाट्याच्या चकत्यांचं एक सँडविच एक प्रकारे तयार झालेलं आहे.
आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि इथून पुढे सगळ्या स्लाईसमध्ये आपल्याला अशा पद्धतीनं हे सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही एक चमचा लिंबाचा रस देखील वापरू शकता किंवा चिंचेचा कोळ देखील वापरू शकता किंवा लसणाऐवजी तुम्ही लसूण पावडर देखील वापरू शकता. परंतु जर तुम्ही लसणाऐवजी लसणाची पावडर वापरली ना तर आपलं हे सारण थोडंसं कोरडं होतं आणि मग आपल्याला ते पसरवण्याला थोडासा त्रास होतो.
म्हणून आपण जे जे जिन्नस पाहिलेत ना तेच जिन्नस वापरायचे आणि त्याच पद्धतीनं हे स्टफिंग तयार करायचं.
आपण बटाट्याच्या जेवढ्या चकत्या तयार करून घेतल्यात ना तेवढ्या सगळ्या चकत्यांमध्ये आपल्याला मिश्रण आत्ताच भरून ठेवायचं नाही आहे. एका घाण्याला पुरतील एवढ्याच बटाट्याच्या चकत्यांमध्ये आपल्याला हा मसाला भरून ठेवायचा आहे. हे पहा आपल्या सगळ्या बटाट्याच्या चकत्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण लगेचच त्या तळायला घेऊया. पाहताय ना तुम्ही आपल्या बटाट्याच्या चकत्यांमध्ये अगदी आतपर्यंत शेवटपर्यंत सारण व्यवस्थित एकसारखं भरलं गेलेलं आहे, परंतु बाहेर अजिबात आलेलं नाही आहे.
बटाट्याच्या चकत्यांमध्ये सारण भरत असतानाच मंद आचेवर एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता आपण जे डाळीचं मिश्रण तयार केलं ना
त्या मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा सोडा घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण भजी तळण्यासाठी जे तेल गरम करण्यासाठी ठेवले ना त्या तेलामधील 2 चमचे कडकडीत तेल यामध्ये घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
अशा प्रकारे या डाळीच्या पिठाच्या मिश्रणामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना तर आपल्या भजी कुरकुरीत होतात, टम्म फुगतात आणि शेवटपर्यंत संपेपर्यंत त्या कुरकुरीतच राहतात, खाली बसत नाहीत.
आता आपण बटाट्याच्या चकत्यांमध्ये सारण भरून जे पीस तयार करून ठेवलेत ना त्यातला एक पीस घ्यायचा आहे आणि हा पीस आपल्याला बटाट्याच्या चकत्यांच्या गोलाकार बाजूनी डाळीच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे.
एक प्रकारे सर्वप्रथम आपल्याला याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूनी कडा बंद झाल्यानंतर हा पीस आपल्याला डाळीच्या पिठाच्या मिश्रणामध्ये अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे. मिश्रणामधून पीस उचलताना आपल्याला तो मध्यभागी धरायचा नाहीये, तर हे पहा अशा पद्धतीनं कडांना धरायचा आहे आणि हळूवारपणे तेलामध्ये सोडायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला पॅनमध्ये बसतील आणि सहजपणे हलवता येतील इतपतच 4-5 पीस यामध्ये घालायचे आहेत.
परंतु लक्षात ठेवा, हे पीस तेलामध्ये सोडण्या अगोदर आपलं तेल चांगलं गरम असायला हवं. एकदा काही सगळे पीस तेलामध्ये सोडले की आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची
आणि चमच्याच्या साहाय्यानं प्रत्येक पीसवर आपल्याला अशा पद्धतीनं तेल उडवत राहायचं आहे.
जर आपण या भजी मंद आचेवर तळल्या तर त्या तेलकट होतील आणि मोठ्या आचेवर तळल्या तर वरवर तर त्या आपल्याला तळल्यासारख्या वाटतील, परंतु आतमधून बटाटा कच्चाच राहील. हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं तेल उडवत राहिल्यानंतर पाहताना तुम्ही आपल्या भजी वरून बाजून कशा टम्म फुगतायत ते. या भजी तळताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे, कंटाळासुद्धा करायचा नाही आहे, नाहीतर आतमधून बटाटा कच्चा राहील, आपल्या भजी टम्म फुगणार नाहीत आणि कुरकुरीतही होणार नाहीत. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर आपल्या सगळ्याच्या सगळ्या भजी टम्म फुगलेल्या आहेत. आता ह्या भजी आपल्याला उलट करून घ्यायच्यात आणि उलट करून घेतल्यानंतर देखील आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं त्यावर तेल उडवत राहायचं आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्या भजी टम्म फुगल्यात आणि भजींचा रंग देखील बदललेला आहे. अगदी 5-6 मिनिटांमध्येच आपल्या भजी दोन्ही बाजूनी टम्म फुगल्यात आणि दोन्ही बाजूनी खमंग खरपूस तळल्या गेल्यात. आता या भजी आपल्याला झाडाच्या साहाय्यानं काढून घ्यायच्यात आणि टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर ठेवायच्यात. इथून पुढील सगळ्या भजी आपल्याला मध्यम आचेवर अशाच प्रकारे खमंग खरपूस तळून घ्यायच्यात. आता या गोल गरगरीत खमंग खरपूस टम्म फुगलेल्या दाबडा भजी आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये तळलेल्या मिरच्यांबरोबर सर्व करायच्यात. तसं तर या भजींचा आस्वाद कढीबरोबर घेतला जातो, परंतु तुम्ही तुमच्या एखाद्या कोणत्याही आवडत्या चटणीबरोबर यांचा आस्वाद घेऊ शकता. एक भजी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही, अगदी बटाट्याच्या चकत्यांच्या कडांपर्यंत हे सारण कसं एकसारखं आणि भरपूर भरलं गेलंय. हे पहा, सगळे लेअर अगदी वेगवेगळे होत आहेत, एकमेकांना अजिबात चिकटले नाहीयेत आणि बटाटा पण आतपर्यंत कसा मस्त शिजला गेलाय पहा. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गुजरात स्पेशल गोड आंबट तिखट चटपटीत दाबडा भजी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.